कुळकायद्याचे जनक आप्पासाहेब नारायण नागु पाटील यांच्या जयंतीनिमित्त डोंबिवलीत अभिवादन सभा. कुळकायदा या ऐतिहासिक कायद्याचे जनक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी आप्पासाहेब नारायण नागु पाटील यांच्या जयंतीनिमित्त डोंबिवलीत अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. सर्वेश हॉल येथे झालेल्या या सभेत विविध सामाजिक संघटनांनी व राजकीय नेत्यांनी त्यांच्या क्रांतिकारी कार्याला अभिवादन केले. या कार्यक्रमाचे आयोजन आंबेडकरी जनहित संघटना, कम्युनिस्ट विचार मंच आणि आगरी समाज शेतकरी संघटना यांच्या वतीने करण्यात आले. सभेला प्रमुख वक्ते म्हणून रिपाई सेक्युलर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्यामदादा गायकवाड, ओबीसी नेते राजाराम पाटील आणि छत्रपती क्रांती सेनेचे मनोज महाले उपस्थित होते. आप्पासाहेब पाटील यांनी आपल्या कार्यकाळात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतमजूर आणि कुळांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहकार्याने जमिनीचा हक्क आणि अधिकार मिळवून दिला. त्यांच्या प्रयत्नातून हजारो शेतकऱ्यांना जमिनीवरचे स्वामित्व प्राप्त झाले. त्यामुळे ते कुळ कायद्याचे जनक म्हणून ओळखले जातात.
अ, प्रत्येक समाजाला आपला एक आदर्श नेता हवा असतो. ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व आज सगळ्या देशासमोर आहे, असंच सगळ्या मागासवर्गीय जातींमध्ये कुणी ना कुणी नेता होता. आम्हाला अभिमान आहे की आगरी समाजाचे नेते नारायण नागु पाटील यांनी बाबासाहेब आंबेडकरांबरोबर काम केलं आणि देशाला कुळ कायदा दिला, आम्हाला खऱ्या अर्थाने गुलामीतून मुक्त केलं. ही जाणीव ज्या दिवशी आगरी समाजाला होईल ते सगळेजण नारायण नागु पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक होतील. आणि ही सुरुवात आज डोंबिवलीतून होत आहे की डोंबिवलीकर आगरी कोळ्यांना हे पहिल्यांदा कळेल, आमचे नेते हे आदरणीय नारायण नागु पाटील आहेत. जे काही सांस्कृतिक गुलामीचं नेतृत्व इथे उभं राहिलं, सावकारांचं म्हणा, जमीनदारांचं म्हणा, पेशव्यांचं म्हणा, त्याला पर्याय आगरी समाजाचं हे नेतृत्व देईल हा विश्वास आज मला इथे दिसून आला. आणि म्हणून या सगळ्या कार्यक्रमाला आलेल्या लोकांचा आणि आयोजकांना मी धन्यवाद देतो. मीडियाला पण मी सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी नारायण नागु पाटील यांचं जे कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे, हे राष्ट्रीय स्वरूपाचं आहे. पण आगऱ्यांमध्ये असं काही नेता जन्माला आला किंवा आलेला आहे याची जाणीव कधीच महाराष्ट्रातले साहित्यिक असतील, पत्रकार असतील यांनी घेतली नाही. आणि म्हणून आगरी समाजाने सुरुवात केलेली आहे. त्याला जय भीम आणि लाल सलाम अशा दोन्ही चळवळींनी जो पाठिंबा दिला आहे त्यांच्याबद्दल मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो आगरी समाजाचा अध्यक्ष म्हणून.
नियम, कायदे, लोकशाही सर्व धाब्यावर मारून एक नव्या प्रकारचं शोषण बहुजन समाजाचं सुरू केलेलं आहे. त्या शोषणाच्या विरोधात एकूणच बहुजन समाज एकत्र यावं ह्यासाठी आंबेडकर चळवळीतील सर्व डोंबिवली शहरातील वेगवेगळे तट, गट आणि कम्युनिस्ट चळवळीतील वेगवेगळे संघटना, पक्ष संघटना एकत्र करून आप्पासाहेब नारायण नागो पाटील यांच्या जयंतीनिमित्ताने आम्ही डोंबिवलीतील आंबेडकर चळवळ आणि कम्युनिस्ट चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
चिरनेरचा सत्याग्रह आणि त्यानंतर खोती पद्धत नष्ट करणारं बिल जे मुंबई विधानसभेमध्ये त्या काळी म्हणजे एकोणीसशे सदतीस अडतीस साली सदतीस सालीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांच्या आंदोलनाचा परिणाम म्हणून मुंबई विधानसभेत मांडलं आणि खोती व्यवस्था नष्ट व्हावी सरंजामदारी, त्यासाठी ज्याने अहर्निश प्रयत्न केले, लोकसंग्रह केला, चळवळ उभी केली, ते आप्पासाहेब नारायण नागु पाटील यांच्या जयंती आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की डावी चळवळ, प्रागतिक चळवळ आणि आंबेडकराईट चळवळ यांच्या एकत्रीकरणामधून हा एक फार मोठा ऐतिहासिक असा निर्णय त्यावेळेला झाला होता. तर त्याच्यात सातत्य राहावं या उद्देशानं आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ज्याच्यामध्ये बहु ओबीसी समाजाचे नेते राजाराम पाटील साहेब आहेत, ज्येष्ठ नेते सुरेश जी पाटील साहेब आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे हा कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये ज्यांनी पुढाकार घेतला आणि ज्यांच्या प्रयत्नामुळे हा कार्यक्रम झाला ते कॉम्रेड काळू कोमास्कर यांनी खूप अथक प्रयत्नातून हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे. आणि आताच्या काळामध्ये अशा पद्धतीचा कार्यक्रम आयोजित करणं हे फार मोठं धाडसाचं आणि दिशादर्शक असं सुद्धा.
लढणाऱ्या मंदी पाहिला भीम आम्ही रणी लढणाऱ्या मंदी, वादळी वाऱ्यामंदी तोफेच्या माऱ्यामंदी, वादळी वाऱ्यामंदी तोफेच्या माऱ्यामंदी पाहिला भीम आम्ही रणी लढणाऱ्या मंदी, पाहिला भीम आम्ही रणी लढणाऱ्या मंदी. महाड क्रांतीमध्ये दिल मर्दाच जिन, महाड क्रांतीमध्ये दिल मर्दाच जिन, आपल्याच ओंजळीनं शिकविल पाणी पिन, आपल्याच ओंजळीनं शिकविल पाणी पिन. पाहिला भीम तिथे तेजस्वी ताऱ्यामंदी, पाहिला भीम आम्ही रणी लढणाऱ्या मंदी, पाहिला भीम आम्ही रणी लढणाऱ्या मंदी.